मित्रांनो, ही लष्करी आळी दरवर्षी आपल्या मक्यामध्ये पुन्हा पुन्हा का बरं येते? ही अळी उष्ण व दमट हवामानात फोफावते, म्हणजेच जून ते सप्टेंबर हा कालावधी हिच्यासाठी पोषक असतो. आणि ही यांची एक मादा 1000 अंडी घालते आणि यांची वाढ अगदी झपाट्याने होते आणि ही एरवी लपून राहते आणि अचानक हल्ला करते. सहसा ही अळी रात्री सक्रिय असते आणि ही मक्याच्या दांडीमध्ये लपून बसलेली असते आणि त्या दांडीला आतून पोखरते. आणि बऱ्याच वेळेस ही अंडी आणि अळीच्या स्वरूपात मातीत देखील असते, पण आपलं त्याकडे लक्ष जात नाही. आणि बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना ही कीड लवकर लक्षात येत नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या अळीला मक्याची कोवळी पाने लागतात, त्यामुळेच खरीपात आपण मका पेरली की ही अळी आपल्याला आढळून येते. आणि याच सर्व कारणांमुळे दरवर्षी ही लष्करी आळी आपल्या मका पिकावर आपल्याला दिसते.